सारोळा गावाला गावाला जन्म स्वामींचा झाला. सारोळा गावाला गावाला जन्म स्वामींचा झाला. धर्म रक्षाया रक्षाया जगी ज्ञान सूर्य प्रकटला. सारोळा गावाला गावाला जन्म स्वामींचा झाला. सर्व गाव सुंदर अंजा नदीच्या तीरावर, होत कुटुंब पुण्यवान फार, श्रद्धा त्यांची शंकरावर. भोळा भक्तीला भक्तीला shiv भोळा पावला. सारोळा गावाला गावाला जन्म स्वामींचा झाला. पत्नी होती पतिव्रता, जशी होती पार्वती माता. पती होते शिवभक्त थोर, जसे होते शिवशंकर. पवित्र घराला घराला जन्म स्वामींचा झाला. सारोळा गावाला गावाला जन्म स्वामींचा झाला. मे महिना 10 तारखेला शिवदिनी शुभ मुहूर्ताला, शिवरूपे shiv अवतरला परमानंद देण्या जगताला। परमानंद परमात्मा परमात्मा पाहून जो तो आनंदला। सारोळा गावाला गावाला जन्म स्वामींचा झाला। स्वामी जसे वाढू लागले शिवरूप भासू लागले, साधू संत येऊ लागले अनेक भविष्य वर्णू लागले। जन्म जगाचा जगाचा पालनवाला। सारोळा गावाला गावाला जन्म स्वामींचा झाला। ऋषी मुनी साधू संत येई दर्शन घेऊन तृप्त होई, मनोमनी आनंदून जाई आशीर्वाद घेई कुणी देई। साऱ्याच सृष्टीला सृष्टीला आनंदी आनंद झाला। सारोळा गावाला गावाला जन्म स्वामींचा झाला। अंश आहे हो ईश्वरी जन कल्याण ते करी, जो जाईल स्वामींच्या द्वारी तरुण जाईल भवसागरी। अनेक भक्ताला भक्ताला परमानंद लाभला। सारोळा गावाला गावाला जन्म स्वामींचा झाला। धर्म रक्षाया रक्षाया जगी ज्ञान सूर्य हा प्रकटला।
सारोळा गावाला गावाला जन्म स्वामींचा झाला। सारोळा गावाला गावाला जन्म स्वामींचा झाला। सारोळा गावाला गावाला जन्म स्वामींचा झाला। सारोळा गावाला गावाला जन्म स्वामींचा झाला।
म्हणजे भाविक माता भगिनी जे तर ग्रामीण भागामध्ये आपल्याला हे जास्त विलेज झाले पाहिजे.
चाल बाया पुढे चाल.
सेम आहे.
नाही नाही, सेम नाही ना, वेगळं आहे ना.
नमस्कार, आम्ही नानिकास प्राथमिक व माध्यमिक विद्यालय मराठी या शाळेतील कक्षेचे विद्यार्थी.
निलेश सर, तुमचा मोबाईल काढा ना.
आमच्या प्रयोगाचे नाव आहे गाव आणि शहरातील समस्या.
हा, खाली घेतला ना.
गाव प्रयोगाचे उद्दिष्ट.
गाव आणि शहरातली समस्या.
समस्या.
अच्छा,
प्रयोगाचे उद्दिष्ट गावातील ज्या सुविधा गावात पोहोचत नाही त्या सुविधा गावात पोहोचवल्या पाहिजे व शहरातील प्रदूषण कमी केले पाहिजे. तसेच
खेडे चांगलं करा.
शहरात रोजगार, गावात रोजगार नसतो, त्यामुळे गावातील लोक शहराकडे जातात, तर गावात रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे.
गावात अनेक सुविधा आहेत, तरी पण गावात कचरा, वीज हे कमतरता आहे. शहरात कसं ओला कचरा, सुका डस्टबिन, सगळीकडे कचरांची व्यवस्था आहे, पण शहरात नाही. ही व्यवस्था आपण शहरात म्हणजे गावात आणली पाहिजे.
छान कल्पना आहे, कारण
इकडे घ्या आता.
गावातलं जवळजवळ सर्वच म्हणजे
धर्मात्मांनी, पुण्यात्मांनी, धर्मात्मांच्या पुण्यात्मांच्या सहयोगातून भगवंताच्या कृपाआशीर्वादानं महाशिवरात्रीच्या निमित्तानं दरवर्षाप्रमाणे याही वर्षी हे जे जपाचं तपाचं अनुष्ठानाचं नियोजन केलेलं असलं तरी परंतु त्याच्यामध्ये खूप मोठं परिवर्तन या ठिकाणी यावर्षी केलं. केवळ रात्री जे pravachan होत होतं त्याचा वेळ संध्याकाळी केला एवढंच परिवर्तन झालं असं नाही. दुष्काळाची परिस्थिती आहे तरी देखील आपण गावामध्ये जाऊन बघा लागल्यास दिसेल आपल्याला गाव केवढं आहे आणि कसं आहे. तरी देखील सहज त्यांना कल्पना सांगितली की विशेष करून माता भगिनी दिवसभर कार्य करतात आणि कार्य केल्यानंतर लवकर यावं, स्वयंपाक बनवावा, दुसऱ्याला जेवू घालावा आणि नंतर आपण जेवून या ठिकाणी प्रवचनाला येऊन बसावं, अशी प्रथा आजपर्यंत होती. थोडंसं परिवर्तन जर समजा भंडाऱ्याचं असलं तर असं व्हायचं की भाजी आणि वरण इथं बनवल्या जायचं आणि माता भगिनीकडं चपात्या बनवून आणण्याचं कार्य राहायचं. खूप मोठं परिवर्तन होतं असं वाटलं नाही. या दृष्टीनं सांगितलं की माता भगिनींनी बिलकुल स्वयंपाकाच्या भानगडीत पडायचंच नाही. 7 वाजता या ठिकाणी यायचं, आरतीनंतर प्रवचनानंतर सर्वांनी या ठिकाणी प्रसादासाठी बसायचं. सुरुवातीला थोडंसं सांगितलं त्यांना तर थोडंसं त्यांना अवघड वाटलं. दुष्काळाची परिस्थिती आहे, कोण देईल, दिलं तर कोण बनवेन, बनवलं तर कोण वाढेन, आणि एखाद्या वेळेस समजा कमी पडलं तर मग लोक म्हणतील तिथं कमी पडलं कमी पडलं. अशा अनेक समस्या त्यांच्या त्यांच्या परीनं त्यांनी मांडल्या. परंतु संतावर ते भगवंतावर ते विश्वास ठेवून ज्यावेळेस त्यांनी सुरुवात केली समाज एकत्र यावा, गाव एकत्र यावं आणि विशेष करून माता भगिनी ज्या कार्य करतात त्यांना थोडीशी विश्रांती द्यावी. या दृष्टीनं ज्यावेळेस या कार्याला आरंभ झाला, आम्हाला असं वाटलं होतं की नेहमीप्रमाणे हे एखादा आयटम दोन आयटम बनवतात, परंतु जवळजवळ 4-4 5-5 आयटम त्यांनी बनवले. त्यातल्या त्यात एकादशीच्या दिवशी असं वाटलं होतं की दरवर्षाप्रमाणे हे साबुदाण्याची खिचडी बनवतील, परंतु त्या दिवशी देखील 2-3 प्रकारचे प्रसादाचे म्हणजे फराळाचे पदार्थ त्यांनी बनवले. आणि अशा प्रकारे या दिवसामध्ये कधी असं झालं नाही की कमी पडलं. अशा प्रकारे धर्मात्मा पुण्यात्मांनी देखील जाणलं, आजकाल कोणाच्या घरी खायची काही कमतरता नाहीये. रोटी कपडा मकान तो नारा आता इतिहासामध्ये जमा झालेला आहे. असा असला तरी परंतु जेवायला असलं जेवण घरी मिळतं, ढाब्यावरती मिळतं, पंचतारांकित हॉटेलमध्ये मिळतं, परंतु प्रसाद मात्र संतांच्या भगवंताच्या दरबारामध्ये मिळतो. आणि म्हणून लहान मोठा सर्व भेदभाव विसरून या ठिकाणी एकमेकाची सेवा केली, कुणालाही जबरदस्ती करावी लागली नाही. दर प्रत्येक दिवशी या ठिकाणी यायचे, या संख्येनं जवळजवळ या ठिकाणी यायचे, प्रसाद घ्यायचे. सकाळच्या ब्रह्ममुहूर्तामध्ये प्रसाद घ्यायचे. पूर्व सुकृताचा पूर्व अभ्यासाचा दास सद्गुणाचा तोची जाणे.